दलित शोषितांच्या समस्या मांडण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकतीस जानेवारी एकोणीसशे वीस रोजी मूकनायक नावाचे पाक्षिक वृत्तपत्र सुरू केले होते. याला यावर्षी एकशे चार वर्ष पूर्ण झाली. अंबरनाथमधील पत्रकारांनी बुधवारी नगरपालिका पत्रकार कक्षात मूकनायक दिन मोठ्या उत्साहात आणि अभिमानाने साजरा केला. राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष सदाशिव पाटील, अंबरनाथ तालुका पत्रकार परिषदेचे अध्यक्ष पंकज पाटील, वृत्तपत्र संपादकीय संस्थेचे अध्यक्ष सुनील अहिरे, नगरपालिकेचे अधिकारी अमोल मानकर, महेंद्र नेर, प्रियंका गांगर्डे, विशाल राठोड, मिनल जाधव आदी यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. सर्वप्रथम पालिकेच्या आवारातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. त्यानंतर पत्रकार कक्षात मूकनायक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवरांनी सदर विषयावर आपले विचार व्यक्त केले. तसेच बाबासाहेबांनी त्यावेळी केलेल्या पत्रकारितेवर प्रकाश टाकला. साप्ताहिक शिवदरबारचे संपादक प्रफुल्ल थोरात यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आलेल्या सदर कार्यक्रमात शहरातील पत्रकार सीझर लॉरेन्स, राजेंद्र सूर्यवंशी, पांडुरंग रानडे, पुष्पराज गायकवाड, शत्रुघ्न उमाप, युसुफ शेख, कमर काझी, निसार खान, परेश भानुशाली आदींनी सहकार्य केलं.
भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महान व्यक्तींना त्रिवार अभिवादन करतो.
कमिशनर से बात करो.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेले महानायक हे पाक्षिक, याला मूकनायक सॉरी मूकनायक हे पाक्षिक आज याला जवळपास एकशे तीन वर्ष पूर्ण होत आहे. ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाज चळवळीला सुरुवात केली त्यावेळेस बहिष्कृत हितकारिणी सभेच्या माध्यमातून त्यांनी समाज चळवळीला सुरुवात केली आणि त्या काळामध्ये जे तथाकथित वर्तमानपत्रे होते, बाबासाहेबांच्या बातम्या छापायचे नाही, जी चळवळ बाबासाहेबांनी नेटाने सुरू केली होती, सर्वसामान्याचा आवाज जनतेपर्यंत पोहोचवावा त्यासाठी आपल्याही एक पाक्षिक असावं, वर्तमानपत्र असावं, जेणेकरून आपला समाज, दीनदुबळा समाज यांच्यावर जे काही अन्याय अत्याचार होतात यांना न्याय हक्क मिळावा, त्यासाठी बाबासाहेबांनी वेदना त्यांच्या वर्तमानपत्रातून पाक्षिकातून मांडण्याचा आणि प्रयत्न केला. आणि त्या काळी वीस जानेवारी एकतीस जानेवारी एकोणीसशे वीस रोजी बाबासाहेबांनी मूकनायक हे पाक्षिक सुरू केलं आणि खऱ्या अर्थाने त्यांनी आपल्या पत्रकारितेला त्या पाक्षिकामधून जनसामान्याच्या प्रश्नाला वाचा फोडली. आज त्याचा वर्धापन दिन आहे. आपण सर्व पत्रकार आणि नगरपालिकेचे कर्मचारी अधिकारी इथं उपस्थित आहात. मी सर्व अंबरनाथ पत्रकार संघटनेच्या अध्यक्षांना सर्वांना मी आपल्याला धन्यवाद देतो. आपण इथे.
नगरपालिकेच्या पत्रकार कक्षामध्ये डॉक्टर बाबासाहेबांनी एकोणीसशे वीसला जे वर्तमानपत्र काढलं होतं मूकनायक, मला वाटतं काहीतरी एकशे चार वर्ष झाली या ठिकाणी, आणि त्याचं आमंत्रण मिळालं. आम्ही लगेच धावून आलो इकडे, कारण असं आमंत्रण आम्हाला वर्षातून एखाद वेळेला आठवण झाली तर मिळतं इथं, आणि मी इथं धावून आम्ही धावत पण येतो इथं. आणि त्यासाठी नगरपालिकेचे प्रशासकीय काही लोक आणि मॅडम असतील आणि सर्व पत्रकार, तर म्हणजे बाबासाहेबांनी जे काम केले ते कोणाला होणारच नाही, छत्रपती महाराजांनी केले ते सुद्धा होणार नाही. आता मगाशी येशूबाई बोलले तर पत्रकार हा विकला गेलेला आहे, वन साईड दाबतात बातम्या वगैरे सगळ्या. आता काही लोकांचा त्याला नाईलाज पण असू शकतं असं माझं मत आहे. हा, कारण जो निर्भीड आहे तो आपलं काम करतो, मग तो जीवाची बाजी लावतो, जीव पण घालवतो. असे जीव गमावणारे पत्रकार सुद्धा देशात भरपूर प्रमाणात तुम्हाला आढळतील, ज्यांनी प्रामाणिक काम केले आणि जीव घालवले. अशी लोक आहेत, ती घाबरत नाही कोणाला. आता ना काही लोक आहेत त्यांना नाईलाज असतो, काही दबाव असतो. आता आपण बघतो आता काय घटनेला हात लावण्याचा प्रश्न काही लोकांनी चालवलेला आहे. म्हणजे आता आपण आंदोलनं बघतो, मराठा आरक्षण बघतो. अरे तुम्ही घटनेमध्ये असाल तेच देऊ शकाल ना, तुम्ही काही पण वाऱ्या बोला असं दिलं जातं का कुठं? हे सर्व बातम्या आपण पत्रकारांनी दिल्या पाहिजेत, लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत. कारण बाबासाहेबांच्या घटनेमध्ये लिहिलं त्याला कोणी नाकारू शकत नाही. पण आता काही मंडळी त्यांना हात लावण्याचा जो प्रयत्न चाललेला आहे, तर अशा लोकांची बोटं हातं ठेचली पाहिजेत जनतेने, असं आजच्या दिवशी मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आणि मला बोलवल्याबद्दल माझा सन्मान केला आजच्या दिवशी पत्रकारांना मी धन्यवाद देतो. नमस्कार.
Usman Shah, three D news, Ambernath.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.